वाशीम जिल्ह्यात काल रात्री पुन्हा एकदा मुसळधार पावसाने कहर केला. पिंपरी सरहद भागातून वाहणाऱ्या काच आणि उताळे या नद्या अचानक भरून वाहू लागल्याने अनेक रस्ते पाण्याखाली गेले. काही वेळ वाहतुकीसाठी रस्ते पूर्णपणे बंद झाले होते, ज्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. जरी सकाळपर्यंत पावसाचा जोर कमी झाला आणि परिस्थिती हळूहळू सामान्य होऊ लागली, तरी त्याच दरम्यान एक दुर्दैवी घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार HP कंपनीचा LPG gas घेऊन जाणारा ट्रक पुराच्या पाण्यात घसरून पलटला. या अपघातात ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झाले. ट्रकमधून गॅस गळती होण्याची शक्यता लक्षात घेऊन सर्व प्रकारची सुरक्षितता पाळली जात आहे. मृत चालकाची ओळख अद्याप पटलेली नाही. ही घटना स्पष्टपणे दाखवते की पुराच्या परिस्थितीत रस्त्यांवरून प्रवास किती धोकादायक ठरू शकतो. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की जलमय रस्त्यांपासून दूर राहा आणि सावधगिरी बाळगा.